श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Trupti भक्ती विचार आणि थोडी मस्ती. आज आपण घेणार आहोत नारायणपूर येथील एकमुखी दत्त महाराजांचं दर्शन. ॲक्च्युली मला व्हिडिओ पोस्ट करायला वेळ लागला. हा व्हिडिओ मी 1 तारखेला काढला आहे, पण एडिटिंगला थोडा वेळ लागला, कारण माझं चॅनल पण नवीन आहे आणि मला एडिटिंगचं अजून एवढं तर जमत नाही, मी शिकते आहे. तर आपण आलेलो आहोत दत्त महाराजांच्या मंदिरात. 1 तारखेला गुरुवार होता म्हणून एवढी गर्दी होती ना, खूप लोक म्हणजे दर्शनाला आले होती. गाड्या बाहेर लावल्या होत्या आणि गाड्या बाहेर लावून आपण लांब असं चालत आलो. तर एकमुखी दत्त म्हणजे शांती, संयम आणि गुरुकृपेचं प्रतीक आहे. दर्शन घेताना एवढं समाधान वाटत होतं, जणू काही datta maharaj आपल्याला दर्शन देत आहेत आणि आशीर्वाद देत आहेत नवीन वर्षाचा, की तुमचं नवीन वर्ष सुखी जावं. आणि मी पण प्रार्थना करते की माझे जेवढे व्हिडिओ बघणारे भक्त आहेत त्या सगळ्यांचं नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं जावं. सगळ्यांचं जी काही म्हणजे जे काही आजारपण वगैरे असतील तर सगळ्यांचे ते दूर व्हावे. तर खूप लांबून लांबून लोक दर्शनाला आली होती. एवढी थंडी होती रात्रीची, तरी लहान मुले किंवा म्हाताऱ्या बायका असेल ते सगळे आले होते. तर तुम्ही इथे पाहू शकता की ते जे फोटो तुम्हाला दिसत आहेत याच्यामध्ये दत्तगुरूंनी कोणते कोणते रूप धारण केले किंवा कोणत्या कोणत्या रूपात कोणाला दर्शन दिले याचे सगळे ते तिथं फोटो आहेत. इथे पालखी होती. तर इथे तुम्हाला जे नारंगी शर्टामध्ये नारंगी कपड्यामध्ये जे महाराज दिसत आहेत, तर मला 1-2 मिनटं भासच झाला की ते अण्णा महाराजच आहे, कारण ते महाराज जे होते ना ते सेम अण्णा महाराजांसारखे दिसत होते. तर मला 2 मिनटं तिथे तसा भासच झाला. आणि आरतीला थोडा वेळ होता, मग तेव्हा म्हटलं की आरती सुरू होईपर्यंत आपण शेजारी शंकराचं मंदिर आहे तर तिथे जाऊन येऊया. तर मंदिराच्या बाहेरूनच खाली पायऱ्यांनी जायला रस्ता आहे, तिथे शंकराचं मंदिर आहे. तुम्ही जर कधी आले नारायणपूरला तर नक्की या मंदिरात या. तिथे खूप अंधार होता, कारण रात्रीचे 10, 10:15 वाजलेले. तर मंदिराच्या इथे फक्त एवढ्या 2 छोट्या लाईटी तुम्हाला ज्या दिसत आहेत ना, शंकराच्या मंदिराच्या इथे त्या लाईटी होत्या. तर आम्ही आलो आणि आल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप जुनं मंदिर आहे. बाहेर नंदी महाराज आहेत हे. तर असं म्हणतात की नंदीच्या कानात जे आपण सांगतो ते भगवान शंकरांपर्यंत पोहोचतं आणि ते आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. तर जसं मी पण केलं, नंदीच्या कानात आपली एक इच्छा बोलली, जसं की माझ्या मनातली जी काही इच्छा आहे ती तर मी ती बोलले. म्हणजे बाळाची इच्छा घेऊन मी तिथे गेले होते की शंकर महाराज मला आशीर्वाद द्या की पुढच्या वर्षीपर्यंत बाळ घेऊन नक्की मी तुमच्या दारात येईल. आणि तुम्ही सगळ्यांनीही जे बघताय त्यांनी मला आशीर्वाद द्या की नक्की तुमच्या आशीर्वादाने माझा चॅनल पण चांगला ग्रो होईल आणि बाळाची इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. तर तुम्ही पाहू शकता की मंदिर आतमध्ये किती सुंदर बांधकाम आहे, म्हणजे जुन्या काळातलं हे बांधकाम आहे. हा बाहेर यायचा रस्ता आहे मंदिराच्या तिथनं, तर तुम्ही बघू शकता.
एकदम नाजूक त्यांनी बांधकाम केलं आहे. आता हा मागचा रस्ता आहे, मंदिराचा मागचा रस्ता. तर इथून आपण म्हणजे मागे जाऊ शकतो. हा रस्ता बंद केला होता वाटतं, तिथे काम चालू आहे. तर इथून आपण बाहेर पडतो शंकराच्या मंदिराच्या तिथून हा बाहेर जायचा रस्ता आहे. तर बाहेर गेल्यानंतर उजव्या साईडलाच आपण परत गेलो ना तर आपलं नारायणपूरचं दत्तांचं मंदिर येतं. आणि हे इथं आहे पाणी कुंड, कुंड म्हणतात त्याला. तर हे कुंड आहे शंकराच्या मंदिराच्या मागच्या साईडला. तर बघू शकता आपण हे कुंड. आणि हा आहे महादेवाच्या मंदिराचा कळस. आता आपण ज्या मंदिरात गेलो होतो तर तिथे त्यांनी काय म्हणजे आतमध्ये जास्त दर्शन नाही घेऊन दिलं, कारण खूपच गर्दी होती. त्यामुळं दर्शन काय कुणाला जास्त भेटलंच नाही आणि रात्रीचा खूपच उशीर झालेला, त्याच्यामुळं आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. तर हा माझा भाऊ आहे, तो तेच म्हणतोय कळसाचा तू व्हिडिओ घेतलास का? तर तुम्ही बघू शकता किती रेखीव आणि किती नाजूक आणि किती सुंदर बांधकाम त्यावेळेला केलंय. त्यांना किती काळ गेला असेल हे मंदिर बांधायला, एवढं अप्रतिम असं रेखीव बांधकाम करायला. सहसा शंकराची मंदिरं जी आहेत ते अशी सुंदर प्राचीन काळातलीच असतात. तुम्हाला पण आवडतं का असं मंदिर बघायला? मला नक्की सांगा. आणि ते मंदिर बघूस तोपर्यंत आत आलो आणि आरती सुरू झाली. तर आरतीचा खूप जास्त नाही आहे, एक छोटासाच व्हिडिओ आम्ही घेऊ शकलो. तर तिथे बघा कसं पुरुष मंडळी एका साईडला व्यवस्थित बसलेले आहेत. ॲक्च्युली मी पण तिथेच बसलेले, तिथे पालखी आहे. तर ते म्हणाले की लेडीजनी इथं बसायचं नाही. मग माझी मम्मी आणि मी एका साईडला बसलो होतो आणि माझ्या मिस्टर आणि माझा भाऊ हे सगळे तिथे बसले होते. तर तेव्हा हा व्हिडिओ घेतला. तर आरतीच्या वेळी एवढं छान तेव्हा पण वाटत होतं ना, खूप वर्षांनी आल्यामुळे आम्हाला पण खूप छान वाटलं. आणि जेव्हा ते शंख वाजवत होते, जेव्हा ते टाळ आरतीचा तो आवाज, एवढं मन भरून येत होतं ना, डोळ्यातनं आपोआप तेव्हा माझ्या तर पाणी गळत होतं आणि अंगावर एवढे काटे आले होते ना की म्हणजे काय सांगू, असं वाटत होतं की दत्त महाराज तिथेच कुठेतरी आहेत, त्यांचं अस्तित्व त्या आरतीमध्ये जाणवत होतं. खरं सांगते, तुम्ही एकदा नक्की जर आले नसेल तर नक्की तुम्ही एकदा नारायणपूरला येऊन भेट द्या. आता तुम्ही बघा दत्त महाराजांचं रूप किती सुंदर दिसते, असं वाटते जसं काही ते हसून आपल्याकडे बघत आहेत, एवढं छान वाटत होतं. आणि आधी कसं व्हायचं की आरती आधी 9 वाजता असायची आणि आम्हाला यायला खूप उशीर व्हायचा, त्यामुळे आम्हाला खूप दिवस झाला आरतीच भेटली नाही. मग आम्ही ह्यावेळेस म्हटलं की आता आपण किती पण उशीर होऊ द्या, आपण आरतीला थांबू. तर आरती झाली, दर्शन झालं देवाचं, खूप छान झालं. त्याच्यानंतर खूप भूक लागलेली, मग आम्ही आलो गारवा हॉटेलमध्ये. तर तुम्हाला पण सांगते की तुम्ही जेव्हा कधी पण नारायणपूरला याल तर एकदा ह्या हॉटेलला नक्की भेट द्या. गारवा हॉटेल आहे, तिथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण जेवण मिळतं, स्वतंत्र किचन आहे त्यांचं. आधी हॉटेल शेजारीच होतं, मी तुम्हाला दाखवते.
आणि आता हे नवीन बांधकाम सुरू केले. तर इथे मुलांना खेळायसाठी पण त्यांनी एवढी छान व्यवस्था केली आहे. म्हणजे आपण जर फॅमिलीसोबत आलो, मुलं आहेत आपल्याबरोबर, तर ते थोडा वेळ तिथे त्यांचा पण विरंगुळा होतो. म्हणजे आपलं पण देवदर्शन होतं, एक फिरून आल्यासारखं, मुलांना पण थोडंसं विरंगुळा होतो. तर एवढी छान त्यांनी व्यवस्था केली आणि जेवण पण एवढं सुंदर आहे, अप्रतिम त्याची टेस्ट आहे. तुम्ही एकदा नक्की बघा. तर जेवण झाल्यानंतर भाऊ म्हटलं की आपण पान खाऊया. तर आता तुम्हाला ह्या गाड्या दिसत आहेत ना, त्याच्या पलीकडेच त्यांचं पहिलं हॉटेल होतं. आता ते तिथे बांधकाम चालू आहे आणि त्यांनी आता इथे मोठं हॉटेल हे सुरू केले. तर आम्ही त्याच्यानंतर पान घेतलं, त्या दोघांनी पान खाल्लं होतं. हे माझं मसाला पान, तर चला पान खाऊया. तर पान खाल्लं आणि त्याच्यानंतर आम्ही परत निघालो घरी जायला. तर घरी जायला निघालो पण एवढा उशीर झाला होता, रात्रीचे मला वाटते 1-1:30 वाजले होते. मग तिथून आम्ही जाणार होतो मम्मीच्या घरी. मम्मीचं घर आहे सेनापती बापट रोडला आणि मी राहते मोशी बोराडेवाडीला. तर मम्मीच्या घरी जाऊन मला तिथून परत माझ्या घरी यायचं होतं. तर मला पण घरी यायला रात्रीचे मला वाटते 3 वाजले. एवढा उशीर झाला, पण उशीर झाला याची काय खंत नाही वाटली, पण देवाचं दर्शन एवढं सुंदर झालं ना, त्याचा आनंद खूप वाटला. आणि एक राहून गेलं मला तुम्हाला खरं तर जेवणाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा होता, पण एवढा उशीर झाला होता आणि आम्हाला पण खूप भूक लागलेली, त्यामुळं मला तिथे व्हिडिओ काढता नाही आला. त्याच्यामुळं मी तुम्हाला नेक्स्ट टाईम त्याचा व्हिडिओ नक्की दाखवेल. तर हे आहे घाटातला व्ह्यू, तर तुम्ही पाहू शकता घाटातनं आपलं पुणं किती सुंदर दिसते, सगळ्या लाईटी, एवढं छान प्रसन्न. मला तर जसं बघताना असं वाटत होतं जणू काय आपण स्वर्गच बघतोय खाली, आणि एवढं छान वाटत होतं. आणि आजचा दिवस खूप छान गेला 1 तारखेचा. नवीन वर्षाचं दत्त महाराजांचं दर्शन झालं आणि वेळ पण घालवला फॅमिलीसोबत. तर तुम्ही तुमचा नवीन वर्षाचा दिवस कसा साजरा केला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.